आपल्या घ्या इकडे 3600.
3600 म्हणजे आणखी मागे काय होईल ते नाही सांगता येणार.
3600 ते 3000, 4000 पोत घे जायला. हा, 4000 पोत आहे.
4000पर्यंत आहे का? धन्यवाद दादा. गोल्टी साईज नाही आली का?
गोल्ड साईज दिली ना आता 250 रुपये.
250. हा काय भाव जातोय?
350 रुपये.
व्हेरायटी अथर्व.
तर मग 65 42.
62-42. किती कॅरेट आणले होते आज?
70 होते.
किती विकले?
काय 20 राहिला, 50 दिले.
कुठले गाव कोणतं आपलं?
वाडीवारा मोरंदी.
ठीक आहे. तालुका नाशिक.
हा, नाही, इगतपुरी नाशिक.
धन्यवाद दादा. चला, फायनल काय भाव विकली मामा? फायनल किती?
फायनल 540 रुपये लागेल.
500. अच्छा, 540. 500 म्हटले ना? 500 ना?
520 रुपये फायनल लागेल.
520. 520 रुपये कॅरेट. 10 किलो. 550 रुपये फायनल भाव. राधिका का? राधिका व्हेरायटी राधिका.
हा,
550 रुपये कॅरेट.
डोक्यात डोक्यात नाही बसत गिरायकाचे गौरव.
काय भाव घेतले होता आई?
110 रुपये.
110.
ये चाल.
110.
हा, आपल्या काय झालं टेन्शन घेऊ ते का तो पैसे मला लय
फायनल भाव काय द्याल दादा?
बोल ना तू.
काय भाव विकला? भाव काढायचा फक्त मला.
250 दिले झाडाने.
250ने दिला.
हा, या तीनच राहिल्या, यांची 250च घ्यायची.
ठीक.
750 रुपये होत्या. 300 300
300 300.
300 रुपये कॅरेट.
किती घ्यायचे?
ते त्यांच्यासोबत आम्ही. हां, एक किती रुपये बंडल आहे? नाही, किती रुपये? 250. 250. 250 रुपये बंडल, 5 किलो सुपर माल. 9 किलो वजन.
चवळे का?
200. 290 रुपये कॅरेट.
हॅलो,
पॅरेटी आहे का हो?
हा हा.
320 रुपये कॅरेट. ही काय भाव गेली?
म्हणजे हीच ना, एकच आहे ते, वाटप आहे तेवढी.
ठीक आहे, काय धरा. शाईन का हो? 5000 रुपयाला 16 कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
जारखेड जारखेड.
अजून काय आणलं होतं?
दोडका होता.
दोडकान काकडी. उद्या परत का मग? ठीक आहे, चला, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, 4550ला 13 कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती याची?
शाहीन.
शाईन. ती काय भाव गेली वरची म्हटलं?
435.
हे का वगैरे.
धन्यवाद. कावेरी व्हेरायटी
आणि या दोन
2200ला 6 कॅरेट.
हे जाऊ का मी? घेऊन देतो कुठे लोक कोणाला त्याची माहिती हा पावती काय ना.
बघू, 7750ला 17 कॅरेट.
हा, गेले का रुपये?
6000. हे काय यांची आहे? 16 कॅरेट.
गेला का निघा झाला?
हां, 7100ला 10 कॅरेट. हे घ्या, हे घ्या, हे घ्या. व्हेरायटी माहीत आहे का कोणती? एन्झाजेड. 6200ला 8 कॅरेट. कोणती व्हेरायटी हो दादा? व्हेरायटी हां, एन्झा सुपर.
सुपर.
तुमचा आहे ना लेबल आहे का त्यांच्या? काय भाव गेला दादा हे?
150 रुपये.
150, 150. व्हेरायटी कोणती? कमांडर.
हा, कमांडर.
ओके, 150 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
चांगला माल आहे.
आ हां, ठीक आहे, ओके.
चांगला माल आहे.
150 रुपये कॅरेट.
कारलं होतं.
950ला 5 कॅरेट.
हा, इकडून घ्या थोडं आमच्याकडून.
ओके, कोणती व्हेरायटी दादा?
ही पण मेघना आहे.
मेघना. 5 कॅरेट आणले. कॅरेटचा भाव काढला का? किती गेला?
ते 190 रुपये.
अच्छा, चांगलं गेलं. अजून काय आणलं होतं?
कारलं होतं.
कारला काय भाव गेला?
कारलं गेलं 500 रुपये.
व्हेरायटी कोणती?
आर्यन.
आर्यन. ठीक आहे, धन्यवाद दादा.
तुमचा व्हिडिओ पाहतो बरं का मी रोज.
तुम्ही काय आणलं होतं?
वांगी आणले.
काय भाव गेले?
आपले अजून लिलाव होईल नाही.
ठीक आहे, चला पाहू काय भाव जातात.
आम्ही दररोज बघतो ना,
बघू आता काय.
ठीक आहे, ओके, धन्यवाद दादा.
दररोज बघतो आम्ही.
811.
हां, 811 व्हेरायटी कारलं, 4500 रुपयाला 10 कॅरेट.
811.
हे का 811 व्हेरायटी, 450 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले कारल्याचे?
आता पहिले 600 650 ठेवले होते.
आहे का? धन्यवाद दादा. 11 कॅरेट आहेत ना?
10 कॅरेटचा बाजार होतोय.
अच्छा, 10 आहेत का? हां, 5000ला 10 कॅरेट. इथं 11 लिहिलं आहे ना, असं वाटलं मग. 500 रुपये कॅरेट.
ते सगळं कॉन्टॅक्ट करून घे,
11 कॅरेट आहेत.
हां, रुशन ना?
बोलणं करून घेते.
रुशन व्हेरायटी,
असा त्या व्यक्ती निलावमध्ये येईल, त्यांची बोली तुम्ही घ्या.
500 रुपये कॅरेट.
त्यांना परत करून
परत करायचे का? व्हेरायटी कोणती? प्रगती. 5200 रुपयाला घ्या. धन्यवाद दादा. 520 रुपये कॅरेट. भाव कुठपर्यंत झाले? भाव कुठपर्यंत ऐकले तुझे?
100 पर्यंत.
1400 रुपयाला 13 कॅरेट.
100, 120.
किती?
120.
120 पर्यंत. 1400ला 13 कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. निर्मल का? निर्मल. तुम्ही काय आणलं होतं? सोबती आहात का? कोणती व्हेरायटी दादा? निर्मल.
निर्मल आपला
105 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. तुम्ही जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
आहे 150 पर्यंत आहे.
150पर्यंत आहे का भाव? 105 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 900 रुपयाला 6 कॅरेट.
नाही ते काय सांग.
घ्या. आहे आहे हेच. त्यांना घेतो ना नेहमी. 190 रुपये. मेघना का? व्हेरायटी कोणती नाही माहीत. मेघना, मेघना. 301 रुपये. मेघना का? 301.
मला वक्कल प्रमाणे द्यायला लागेल.
हे का?
हा, इकडंच.
नमस्कार. शेतकरी समाधानी आहे नेहमी.
हो खा.
301 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं. चला, 290. थांबा थांबा, देतो नाही. 2900ला 10 कॅरेट. 290. का हो, भाजीले का? 2500ला 10 कॅरेट. गॅलन भरता.
ए, काय शूटिंग काढतो रे, गाणे बिणे लावून.
हो, तुमचं आहे का? 250 रुपये कॅरेट. 4000ला 10 कॅरेट. कोणती व्हेरायटी हो मामा? वनिता.
घे ना, चाल ना, वाढून चाल ना, घे ना इकडे जागा कर धर.
वनिता व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची.
कोणाचे आहे रे चार? ए दादा.
बाबा, काय भाव गेली? 280 देतो. 280. 300 रुपये ओझं. कोणती व्हेरायटी दादा?
हिमपरी.
हां, इमपरी व्हेरायटी का?
हिमपरी.
300 रुपये.
400 रुपये. बघू दादा लेबल,
समोर आहे.
बघू लेबल पाहू द्या.
आगे चांगला आहे का?
कोणती व्हेरायटी हो दादा? 1522. 4850 रुपये क्विंटल. 850.
15,000.
बघू एकदा माल. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? भाव कुठपर्यंत ऐकले आज?
6,000, 6,000.
6000. तुमचा काय भाव गेला?
पाच लाख गेला तर
अच्छा, 4850. लाजू राहिले शेतकरी, चला आपल्याशी बोलत नाही जरा.
म्हणून तर आम्हाला शेव द्या ना.
ठीक आहे. हे काय भाव गेला?
पाच पाच.
5000 रुपये. ठीक. बघू याचं लेबल आहे का? अशा प्रकारचा माल मित्रांनो, घेवडा आहे, पाहू शकता. हा गेला का? अच्छा, 7100.
केशवराव.
ठीक, जरा 7900 रुपये. हे का
अरे क्या चालू है, 7-8 फुट 10 फुट का ज्यादा जाता है. काय भाव गेला? 36, 36.
पाहू का?
मग 3600 रुपये किलो.
3600 रुपये. हा, 3600 रुपये क्विंटल.
म्हणजे एवढं 3600 रुपयाला क्विंटल.
क्विंटल क्विंटलचा भाव आहे.
क्विंटल Quintal quintal.
कोणती व्हेरायटी दादा?
खांडवा. हा, हे एवढं 3600 रुपयाला म्हणजे आम्हाला किती परवडतं? एक नंबर देवदास रे झाला वय हा जरा नाही रे ए लाल दाणा, लाल दाणा.
चार दाणे आहेत का याच्यात?
हा, चार दाणा.
3600 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
हो, आपल्या घ्या इकडे. 3600. 3600 म्हणजे आणखी मागे काय होईल ते नाही सांगता येणार. 4000 पोत घे जायला.
4000पर्यंत आहे का आज?
4000 पोत आहे.
धन्यवाद दादा.
हा, हे काय घेऊन टाकू.
3100 ना?
गाडी लावली नाही, हे करायला गेलो मी.
3100 रुपये शेकडा.
वडापाव काय जेवण खायचं आता, जेवण व्हिडिओ काढायचं का?
हां, गावठी कोथिंबीर 5000. लेबल आहे का याचं? आहे, बघू दादा. 5600 रुपये. 56 5.
अशी कत्री कोथिंबीर मित्रांनो 5400 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर गेलेली आहे 6000 रुपये शेकडा, 6000 रुपये शेकडा. अरे गावठी 8055 रुपये शेकडा.
लिलाव झाले, लिलाव झाले.
नाही घ्यायची नाही, पाहायचा हो माल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
9 पर्यंत.
ठीक आहे, 8055 रुपये शेकडा.